आणि त्याचबरोबर आपण काही लोक का म्हणाले लाडकी भाईन केलं लाडका भावाचं काय मग लाडका भावाचं पण केलं आता जो बारावी झालाय त्याला सहा हजार डिप्लोमा झालाय त्याला आठ हजार डिग्री झालाय त्याला दहा हजार रुपये महिन्याला <स्थाँगा> आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल त्याला तिथे नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे लोक म्हणाले काय बेरोजगारी बेरोजगारी मग त्याच्यावर उपाय आपण हा काढला की का उद्योग जे आहेत कारखाने आहेत त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप तो करेल आणि त्याचं स्टायपंड जे आहे ते सरकार भरेल मला आपल्याला सांगायला या ठिकाणी अनेक आपण निर्णय घेतले